नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये जसं बटर चिकन भेटतं तसंच घरी कसं बनवायचं ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर जास्त वेळ न घेता आपण रेसिपीला पटकन सुरुवात करूया.
तर इथे बोनलेस चिकन मी घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि हे चिकन एका चाळणीमध्ये मी ठेवलेलं होतं. यामधलं सर्व पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायची आपल्याला अर्धा चमचा हळद, एक चमचा आपल्याला टाकायचा आहे धने पावडर. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे लाल तिखट. तर लाल तिखट इथे अर्धा चमचा मी घेतलेला आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा आपल्याला किचन किंग मसाला टाकायचा आहे आणि अर्ध्या चमच्यापेक्षा कमी इथं आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला दही टाकायचं आहे. तर दही इथे मी दोन चमचे दही घेतलेलं आहे आणि हे दही मी चाळणीमध्ये ठेवलेलं होतं पाणी निथळण्यासाठी. तर आपण ज्या चाळणीने चहा गाळतो त्या चाळणीमध्ये मी मी दही ठेवलेलं होतं दोन चमचे आणि यामधलं सर्व पाणी बघू शकता तुम्ही, सर्व पाणी दह्यामधलं सुद्धा निघालेलं आहे. तर दोन चमचे इथे मी दही घेतलेलं आहे मॅरिनेट करण्यासाठी. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर इथे एक चमचा चवीनुसार मीठ मी यामध्ये टाकत आहे. मिठाचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे आपल्याला टाकायचं आहे बटर. तर बटर एक क्यूब मी इथे घेतलेलं आहे, वितळून टाकलं तरीही चालेल. बटर टाकल्यानंतर आपल्याला हे छान व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला सर्व मसाला लागलेला पाहिजे असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एखादा मिनटाभरातच हे छान व्यवस्थित मिक्स होतं. मिक्स करून झाल्यानंतर यावर ठेवायचं आहे आपल्याला झाकण. जर तुमच्याकडे वेळ असेल तर एक ते दोन तास तुम्ही हे मॅरिनेट करून ठेवलं तरीही चालेल. माझ्याकडे वेळ आहे त्यामुळे मी एक ते दीड तास हे छान असं मॅरिनेट करून ठेवणार आहे. कारण की मॅरिनेट जेवढं जास्त कराल तेवढे यामधले पीस चवीला एकदम छान लागतात. पंधरा मिनटासाठी केलं तरीही चालेल. तर इथे छान व्यवस्थित मी हे मिक्स करून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही छान असा मसाला आपल्या ह्या चिकनला लागलेला आहे. आता यावर ठेवायचं आहे आपल्याला झाकण. तर एक ते दीड तासासाठी मी झाकण ठेवणार आहे, नंतर आपण बघूया.
तर दीड तास झालेले आहे आणि आपलं चिकनसुद्धा छान असं हे मॅरिनेट झालेलं आहे. माझ्याकडे वेळ होता त्यामुळे मी हे दीड तास छान असं मॅरिनेट करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही खूप सुंदर असं आपलं हे चिकन झालेलं आहे. तर पॅन ठेवलेलं आहे, यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे तेल. तर इथे एक चमचा तेल घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे बटर. तर इथे एक चमचा बटर घालूया. परत आपल्याला यामध्ये थोडंसं आणखीन बटर लागणार आहे. तर आता आपल्याला हा पॅन छान असा फिरून घ्यायचा आहे, म्हणजे बटर आहे सगळ्या सगळ्या पॅनला व्यवस्थित लागल्या जाईल. तर ते परत थोडंसं बटर मी टाकून घेत आहे. एकूण एक चमचा बरोबर इथे मी बटर टाकलेलं आहे. बटर छान वितळून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत चिकनचे पीस. तर चला आपण यामध्ये आता चिकनचे पीस टाकून घेऊया. गॅसची फ्लेम इथे मी कमी ठेवलेली आहे. कमी गॅसवरच आपल्याला हे चिकनचे पीस यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर एक एक करून आपल्याला सर्व चिकनचे पीस यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व चिकनचे पीस मी टाकून घेते आणि पीस टाकल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर सर्व चिकनचे पीस आपले टाकून झालेले आहेत, बघू शकता. आणि गॅसची फ्लेम इथे कमीच आहे. आता मी इथे गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करणार आहे आणि लक्षात ठेवायचं आहे जास्त वेळ आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. अगदी एक मिनिटभरासाठी आपल्याला इथे गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि परत आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला हे चिकन छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. अठरा ते वीस मिनटं बरोबर लागतात आपलं हे चिकन फ्राय होण्यासाठी, परंतु आपल्याला हे कमीच गॅसवर फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे आणि आता मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. म्हणजे कमी जास्त अशी आपल्याला गॅसची फ्लेम करायची आहे, जास्त मोठी गॅसची फ्लेम आपल्याला ठेवायची नाही. आता आपण चिकन उलटून बघणार आहोत. एका साईडने चिकन थोडं व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला हे पलटी करायचं आहे. तर इथे बघू शकता मी छान असं पाणी आटल्यानंतर चिकन पलटी करत आहे. एकूण इथे नऊ ते दहा मिनटं झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे चिकन पलटी करायचं आहे. तर गॅसची फ्लेम कमीच होती, फक्त मध्ये मध्ये मी एखाद्या मिनटासाठी गॅसची फ्लेम मोठी करत होते. तर जास्त मोठी ठेवायची नाही आपल्याला, कमी गॅसवरच हे चिकन आपल्याला छान असं ग्रिल करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि इथे बरोबर वीस मिनटं लागतात, वीस मिनटाच्यापेक्षा जास्त वेळ इथे अजिबात लागत नाही. फक्त गॅसची फ्लेम मोठी मध्ये मध्ये आपल्याला मोठी करायची आहे. नंतर आपल्याला हे कमीच गॅसवर हे मटण छान असं चिकन छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही खूप सुंदर असा चिकनला असा कलर आलेला आहे. बघू शकता मस्त असं हे छानपैकी फ्राय झालेलं आहे आपलं चिकन. तर पूर्ण चिकन आपण हे पलटी करून घेतलेलं आहे. बघू शकता खूप सुंदर असा चिकनला कलर आलेला आहे. बघू शकता तुम्ही दोन्ही साईडने मस्त असा चिकनला कलर आलेला आहे. तर तुम्हाला मी एक चिकनचा पीस तोडून दाखवते आहे आणि खूप छान हे चिकन शिजलेलं आहे. फक्त वीस मिनिटांमध्ये छान हे चिकन शिजल्या जातं आणि कमीच गॅसवर हे चिकन मी छान असं फ्राय करून घेतलेलं आहे आणि मस्त असं हे चिकन शिजल्या गेलेलं आहे. आता आपल्याला इथे गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर इथे गॅस मी बंद केलेला आहे.
तर पॅनमध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे तेल, त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला एक चमचा बटर, त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे मीडियम साईजचा कांदा. तर कांदा यामध्ये जास्त आपल्याला घालायचा नाही, तर एक मीडियम साईजचा कांदा, त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या, त्यानंतर एक इंच आपल्याला अद्रकचा तुकडा यामध्येच घालायचा आहे.
त्यानंतर आपल्याला लागणार आहेत खडे मसाले. तर खडे मसाल्यामध्ये मी घेतलेले आहे दाल दालचिनीचे दोन तुकडे घेतलेले आहेत, मोठी इलायची घेतलेली आहे, त्यानंतर स्टार फूल घेतलेला आहे, त्यानंतर दोन मी इलायची घेतलेले आहेत आणि चार ते पाच लवंग घेतलेले आहेत, दहा ते बारा मी इथे काळी मिरी घेतलेली आहे आणि एक मोठा टोमॅटो इथे घेतलेला आहे. तर ते स्किप झालेलं आहे माझ्याकडून. त्यानंतर हे सर्व मी पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये टाकलेलं आहे मी एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर. त्यानंतर आपल्याला हे पाणी टाकून छान शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकलेलं आहे मी एक तमालपत्र. आता छान शिजल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थंड झाल्यावर याची आपल्याला घ्यायची आहे पेस्ट करून. तर थंड झाल्यानंतर आपण याची पेस्ट करून घेऊया.
तर गॅसवर कढई चांगली गरम झाल्यानंतर यामध्ये टाकायचं आपल्याला थोडंसं बटर. त्यानंतर यामध्ये थोडंसंच तेल टाकायचं आपल्याला अर्धा चमचा. त्यानंतर अर्धा चमचा इथे टाकायची आपल्याला हळद. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे आता एक चमचा. त्यानंतर टाकायचं आपल्याला लाल तिखट, तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. त्यानंतर टाकायचं आपल्याला एक चमचा धने पावडर आणि आपल्याला हे छान व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे इथे मसाला. तर इथे मसाला आपली इथे चाळणीमध्ये गाळून टाकायचा आहे, म्हणजे छान अशी स्मूथ पेस्ट इथे आपली तयार होईल. हॉटेलमध्ये कशी बटर चिकनची पेस्ट एकदम ग्रेव्ही एकदम स्मूथ असते आणि मुलायम असते, तशीच आपल्याला इथे ग्रेव्ही बनवायची आहे. तर बघू शकता इथे थोडे थोडे मसाल्याचे कण राहिलेले आहे, ते ह्या चाळणीमधून निघालेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं पाणी. तर ह्या ग्रेव्हीसाठी आपल्याला जास्त पाणी अजिबात लागत नाही. बटर चिकनला एकदम कमी पाणी असतं, त्यामुळे इथे एकदम कमी पाण्याचा मी वापर करणार आहे. तर इथे मिक्सरचं जार जे आहे तेच तेच मी पाणी यामध्ये टाकत आहे. थोडंसं म्हणजे अर्धा ग्लास यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला परत हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परत यामध्ये मी थोडं पाणी टाकत आहे. यापेक्षा आपल्याला इथं जास्त पाणी आता यामध्ये अजिबात टाकायचं नाही. एकूण तर एक ग्लासभर मी पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि परत आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण मसाल्यामध्ये एक चमचा साखरसुद्धा टाकलेली होती. तर बटर चिकन थोडंसं गोड असतं, त्यामुळे आपण यामध्ये एक चमचा साखर टाकलेली आहे. त्यानंतर इथे मी अमूलची फ्रेश क्रीम घेतलेली आहे. तर दोन ते तीन चमचे इथे अमूलची फ्रेश क्रीम मी यामध्ये टाकलेली आहे. आता आपल्याला टाकायचं आहे यामध्ये ग्रिल केलेलं चिकन. तर बघू शकता इथे चिकन आपलं छान असं ग्रिल झालेलं आहे. आता आपल्याला हे चिकन पूर्ण या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला फक्त हे चिकन पाच मिनिटे शिजून घ्यायचं आहे. जास्त वेळ आपल्याला हे चिकन शिजून घ्यायचं नाही, की कारण की पहिलेच आपलं हे चिकन छान असं शिजलेलं आहे. तर हे पाच मिनिट आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आता आपल्याला छान व्यवस्थित हे फिरवून घ्यायचं आहे. तर हे ग्रेव्हीमध्ये आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पाच मिनिटंच आपल्याला हे चिकन शिजून घ्यायचं आहे.
तर बरोबर इथे पाच मिनटं झालेली आहेत आणि बघू शकता तुम्ही खूप सुंदर असा बटर चिकनला कलर आलेला आहे. तर पाच मिनटाच्या वर जास्त वेळ आपल्याला हे चिकन शिजू द्यायचं नाही आहे. तर मी ज्याप्रमाणे तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवलेलं आहे तुम्हीसुद्धा त्याचप्रमाणे करून बघा. खूपच जबरदस्त चवीचं हे बटर चिकन तयार होतं आणि बघू शकता तुम्ही मस्त अशी दाटसर अशी ग्रेव्ही ग्रेव्हीसुद्धा इथे झालेली आहे. आणि यामध्ये मी फक्त परत इथे अर्धा चमचा बटर टाकलेला आहे. बटर चिकन म्हटल्यावर बटर चिकनचा वापर थोडासा मी इथे जास्तच केलेला आहे आणि चवीलासुद्धा हे अप्रतिम असं झालेलं आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायची आहे कसुरी मेथी आणि थोडीशी घालायची आपल्याला इथे कोथिंबीर. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे छान असं वरतून आपल्याला फ्रेश क्रीम टाकायची आहे. तर एक चमचा इथे मी फ्रेश क्रीम घेतलेली आहे.